चला आता हे शिक आपण काय math hard question, math hard question आपण आज घेणार आहोत. काय आहे? एका आयताकृती क्षेत्राची लांबी आणि रुंदी तीन पूर्णांक एक छेद चार मीटर आहे, दोन पूर्णांक एक छेद दोन मीटर आहे, अनुक्रमे दोन पूर्णांक तीन छेद चार मीटर आहे. तर दरम्यान कुंपण घालण्यासाठी किती खर्च येईल म्हणजे असे अंडरलाईन करावे. हे कशावरचे आहेत? नवोदय, नवोदयवरील शाब्दिक उदाहरण आहेत. हं? चला, एका आयताकृती क्षेत्राची लांबी आणि रुंदी तीन छेद आहे. चला गणित करू. चार त्रिक बारा आणि एक तेरा, तेरा छेद चार, चार एक चार, चार त्रिक बारा, दशांश दिला, ते चार त्रिक बारा, एक उरला दहा झाले, चार दोन्ही आठ, हं? दोन उरले, चार पंचे वीस, काय आलं? तीन दशांश पंचवीस आलं. मग तर हे करूत किती? अकरा छेद चार, चार दोन्ही आठ, नऊ, दहा, अकरा, तीन उरले, तीस झाले. मग कितीचा भाग बसला? सातचा. मग किती उरले? पाच, एवढं आलं. मग नंतर ना काय आहे? दोन, त्या तिकडे या. आणखी कुंपण म्हणजे परिमिती. काय आहे? परिमिती. कुंपण म्हणजे परिमिती हे आहे. मग आपल्याला आता काय करायचे? दोन पूर्णांक एक छेद दोन इथं दिसते, दोन पूर्णांक एक छेद दोन. मग याचं दशांशामध्ये केलं तर कन्वर्ट काय होईल? मग दशांशामध्ये आपल्याला कन्वर्ट करायचे. मग काय होईल याचं? दोन दशांश पाच. याला काय ठेवा? बाजूला ठेवा, याला बाजूलाच ठेवा. मग आपल्याला कुंपण म्हणले परिमिती घालण्यासाठी. मग आयाताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी. मग आपलं काय आहे? दोन आहे, कंसात आपलं तीन पॉईंट पंचवीस, दोन पॉईंट पंच्याहत्तर. मग याचं केलं तर किती येते? चार दोन आठ, दोन याचं येईल बारा. आ? मग जे दोन पॉईंट पाच आहे त्याला गुणावे. कस का की आपल्याला म्हणले खर्च किती येईल, मग याचा अर्धा तर खर्च इथंच चालाय ना. मग बारा दोन पंचवीस, पॉईंटला पॉईंटचा विचार करायचा नाही, पॉईंटचा विचार करायचा नाही. पंचवीस गुणिले बारा, बारा म्हणजे साठ शून्य चार चार, बारा दोन चोवीस, चोवीस नंतर तीस, एक नंतर दशांश होता इथं म्हणजे एक, म्हणजे आपला आन्सर काय आलं? आन्सर तीन आलं. या गणिताचं आन्सर तीस आलं. ओके, चला दुसरा प्रश्न. चला चला, मग चला दुसरं काय म्हणले प्रश्न, जर जर या आकृतीची परिमिती चौसष्ट असेल तर क्षेत्रफळ विचारले आपल्याला. क्षेत्रफळ जर या आयाताची परिमिती चौसष्ट चौसष्ट मीटर काय आहे, चौसष्ट काय आहे परिमिती असेल तर आयाताचे क्षेत्रफळ विचारले. चला इथलं काय आहे, इथलं इथलं दोन आहे, एवढ्याच आहे फक्त, एवढ्याच बरं, एवढ्याच दोन से दोन आहे, खालच्याचं बी दोन आहे, खालच्याचं काय आहे दोन आहे, वरच्याचं नऊ आहे, थांबा थांबा सॉरी, वरच्याचं नऊ आहे, इतक्याचं पाच आहे, खालच्याचं वीस आहे, इथलं दहा आहे. संपलं. मग आपल्याला विचारले, मग आपण काय करणार आता, परिमिती काय आहे याची, म्हणजे बाहेरच्या साईडची परिमिती, बाहेरच्या साईडची, मधातलं काय राहते, हे मधातलं काय राहते क्षेत्रफळ राहते, आणि हे बाहेरचं काय राहते परिमिती राहते बाहेरचं. ओके चला परिमिती बाहेरचं राहते. मग आपल्याला हे वीस दहा म्हणजे आपल्याला वीस गुणिले दहा करावं लागणार, दोनशे आलं. मग ज्याच्यात काय मिसळायचं त्याच्यात काय मिसळायचं, आता इथला काय विषय करायचा नाही, याचा खल्लास विषयच खल्लास. मग काय करावं लागणार, याच्यात काय मिसळावं लागणार, हे दहा, ओके आठ. मग आपल्याला काय करावं लागणार, वीसातून दहा वजा करावं लागणार, वीस मायनस दहा, दहा उरले. थांबा थांबा थांबा, वीस नाही वीस नाही, थांबा नक्कर तीर्थ, हा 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 नवातून पाच गेले किती राहिले, नवातून पाच गेले चार राहिले, अं? चार दोन्ही किती झाले? आठ झाले. आठ झाले. मग आपण वीसातून मायनस दहा केले, दहा उरले, प्लस आठ करायचं, अठरा उत्तर आलं. म्हणजे या दोनशे मध्ये आपल्याला किती मिसळावं लागणार? अठरा. म्हणजे आपलं उत्तर आला अठरा. आन्सर बराबर दोनशे अठरा हे आपलं उत्तर आलं. ओके, चला दुसरं गणित. चला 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 दुसरं गणित, पट पट पट. पाच हजार प्रति महिनाप्रमाणे तीन पूर्णांक एक छेद दोन वर्ष रक्कम जमा केल्यानंतर होणारी एकूण रक्कम किती? प्रश्न आपल्याला पडला. तीन पूर्णांक एक छेद दोन म्हणजे किती? बेचाळीस. काय? बेचाळीस. मग आपल्याला मग हे पाच हजार रक्कम आहे आपल्याकडं, गुणिले बेचाळीस करायचं. बेचाळीस शून्य शून्य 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 बेचाळीस पाचा दोनशे दहा. मग आपलं फायनल उत्तर काय आलं? आन्सर बराबर दोनशे दहावर किती शून्य? तीन शून्य. हे आपलं आन्सर आलं. ओके, चला दुसरं गणित. आता एक व्यक्ती दोन तासात आठ आकाश आठ आकाश दिवे बनवू शकतो. आठ आकाश दिवे बनवू शकतो. मग त्या व्यक्तीने पाच दिवस रोज आठ तास काम केला तर किती आकाश दिवे बनवू शकतो? आठ तास रोज, किती? पाच दिवस, आणखी रोज रोज आठ आठ तास काम करणे म्हणजे याचा गुणाकार, याचा गुणाकार किती आला? चाळीस आला. दोन तासात आठ, तर चाळीस तासात किती? चाळीस गुणिले आठ भागिले दोन, बे एक बे, बे दोन्ही चार, वीस, वीसा आठ एकशे साठ. मग त्यानं एकशे साठ आकाश दिवे बनवू शकतो. किती? एकशे साठ आकाश दिवे बनवू शकतो. चला दुसरं गणित. याचा मग फायनल आन्सर काय आला? आन्सर बराबर एकशे साठ, एकशे साठ आन्सर आला. चला दुसरं गणित. खालील आकृतीची परिमिती अ काढा.
पेपर सोडलास नाही? काय सोनं हुशार झालं का माय.
याची किती आहे? तीन मीटर.
माय मोबाईल कुठे ठेवला बेटा?
इथंच आहे.
तेच आहे.
याची किती आहे? दोन इतक्याची, हा इतक्याची. इथे किती आहे? दोन मीटर.
इथली कसं का मी दोन करतो? इथली दोन आहे म्हणून इथली दोन. हा, इथली तीन आहे. आता इथली एवढ्याचीच दोन आहे, मग इतक्याची बी काय राहणार? विरुद्ध राहणार दोन. आ म्हणजे तीन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन. आता परिमिती म्हणजे सगळ्या बाजूंची बेरीज, म्हणजे हे बाजू आल्यात आपल्याला, याची बेरीज करायची आपल्याला. मग काय आहे, आता बेरीज करायची आपल्याला. इथली काय एक आहे म्हणून इथली बी एक राहणार, हा इथली बी एक राहणार. आपल्याला इथे एक घ्यावं लागणार, अधिक एक अधिक एक. हा मग इथली पाच आणि इथली पाच, अधिक पाच अधिक तीन. आता तीन आणि दोन पाच, पाच सहा सात आठ नऊ दहा, हा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. एक किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ संख्या आहेत एकूण. आता थांबा, आता थांबा, गडबड करू नका. एक एक, हा दोन इथं तीन, दोन दोन साईडला आलेत म्हणून चुकलंय आपल्याला कर. आता आता बेरीज करून बघा. दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ आणि पाच बारा, तेरा चौदा पंधरा आणि एक सोळा. ओके, याची सोळा मीटर आली, म्हणजे आपला आन्सर बराबर सोळा. करेक्ट? चला चला, करेक्ट करेक्ट. दुसरं उत्तर, दुसरं गणित घ्या, पट पट पट. दुसरं आता काय, एक वस्तू. आता मी एवढं गणित लिहिणार, तुम्ही इथंच बघा. आता इथंच बघा, ठीक आहे, इथं इथं वाचा गणित, हे बघा, हे गणित, हे वरचं गणित, हे आता देणार आहोत हिंग हे. चला आता तुम्ही गणित वाचल्या. काय आहे, एका वस्तूच्या खरेदी किमतीच्या पावपट नफा घेऊन ती वस्तू विकली असता रुपये चाळीस नफा होतो, तर तिची विक्री किंमत किती म्हणलंय. आता पावपट म्हणजे एक छेद चार आणि विक्री किंमत किती आहे चाळीस, म्हणजे एक छेद चार गुणिले चाळीस.
तर इथे एक छेद काय चार बरोबर चाळीस, भागाकारातले गुणाकारात येणार एक बरोबर चाळीस गुणिले चार, किती आलं एकशे साठ. म्हणजे हे काय आलं आन्सर आला आपला. ओके, चला थांबूया.